ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आंबिवली स्टेशनला लागून असलेल्या लहुजीनगरमध्ये राहणाऱ्या शेकडो रहिवाशांना मूलभूत सुविधा मिळत नाहीयेत. नुकताच होऊ घातलेल्या नवीन रेल्वे रुळाच्या कामामुळे येथील सांडपाण्याची गटारे बुजवण्यात आली आहेत. त्यामुळे रहिवाशांच्या सांडपाण्याची कुठलीच व्यवस्था न केल्यानं सर्व सांडपाणी हे लहुजीनगरमधल्या अनेक रहिवाशांच्या घरात शिरलंय. या सांडपाण्यामुळे अनेक रोगराई पसरण्याची दाट शक्यता आहे. नागरिक या साचलेल्या पाण्यामुळे त्रासले आहेत. याबद्दल समाजसेविका संध्या साठे यांच्याकडून अनेकदा पाठपुरावा करून देखील प्रशासनाकडून कोणतीच दखल घेतली जात नाही. मागील तीन महिन्यांपासून या लहुजीनगरमधली परिस्थिती जैसे थे आहे. घराच्याच बाहेर असे सांडपाणी जमा झाल्यानं डेंग्यू मलेरियाचे मच्छर वाढतायत. या परिस्थितीत राहणाऱ्या स्थानिक महिलांनी रोष व्यक्त केलाय.
गेल्या तीन महिन्यापासून ही सुरुवात झाली आहे. मी संध्या साठे, लहुजीनगरमध्ये मी स्वतः राहते, माझं घर आहे तिकडे. तीन महिन्यापासून रेल्वे प्रशासनाने रेल्वेची तिसरी लाईन कसारा कसारा ती चालू झाली तेव्हापासून आमचे सांडपाण्याचे गटर बंद करून ठेवलेले आहेत. त्यासाठी आम्ही वारंवार के डी एम सीमध्ये जातोय, वारंवार स सर्वांना लेटर वगैरे सर्वांना केलेले आहेत. आमची तक्रार सर्वांकडे आम्ही नेऊन मांडलेली आहे, पण आमची मदत आतापर्यंत कोणीही करत नाही. प्रत्येकाचं एकच म्हणणं आहे की तुम्ही ज्या जागेवर राहतात ती जागा एन आर सी कंपनीची आहे, त्यामुळे एन आर सी कंपनीचं एन ओ सी आल्याशिवाय किंवा त्यांनी जो तुमच्या जागेवर स्टे लावलेला आहे तो स्टे हटवल्याशिवाय आम्ही तुमची काही मदत करणार नाही. तुम्ही एन ओ सी आणा, आम्ही तुमची चोवीस तासाच्या आत मदत मदत करू, आम्ही तुम्हाला काय आहे ते योग्य तो मार्ग काढून देऊ. पण एन ओ सी आणायला जर आम्ही जावा तर मग हे सर्व महानगरपालिकेचे अधिकारी आहे, हे कशासाठी आहेत मग काय तर. आणि आमचं खरं तर खरं तर आमचा लढा जो आहे तो फक्त मूलभूत गरजासाठीच नाही, तर सरकारकडे मायबापाकडे आमचं हे हे विनंती आहे की आमच्याकडे माणूस म्हणून बघा, आम्ही काय कुत्रे वगैरे कुत्रे मांजरं तर नाही आहेत, त्यामुळे आमच्याकडे माणूस म्हणून बघा. आमचे लहान लहान मुलं आजारी पडतायत, आमचे जे वृद्ध महिला आहेत, वृद्ध पुरुष आहेत तेही आजारी पडतायत. आज उद्या पेपर चालू होणार आहेत, जर मुलं आजारी पडले तर ते उद्या पेपरला कसं जाणार आहेत? त्यामुळं सरकारकडे म्हणा, के डी एम सीकडे म्हणा, प्रत्येकाकडे हीच मागणी आहे की आमच्याकडे माणूस म्हणून बघा. ना आमच्याकडे टॉयलेटची सोय आहे, ना आमच्याकडे सांडपाण्याची सोय आहे, ना आमच्याकडे पायवाटा आहेत, ना कुठली कुठली सोय आमच्यापर्यंत येत नाही. एक तर हजार ते बाराशे लोकांची ही वस्ती आहे, पण आतापर्यंत कोणीही दखल घेत नाही, आतापर्यंत कोणी आम्हाला बघायला आलं नाही की हे लोक कोणत्या अवस्थेत आहेत, का कोणत्या अवस्थेमध्ये आहेत. आयुक्त मॅडमला आम्ही स्वतः भेटून आलोत. आयुक्त मॅडमचंही हेच म्हणणं आहे की तुम्ही कंपनीचं एन ओ सी आणा, आम्ही तुम्हाला सर्व सुविधा उपलब्ध करून देऊ. पण आम्ही माणसं आहेत, आमच्याकडे तुम्ही माणूस म्हणून बघा, कारण आज उद्या याच्यातून मच्छर तयार होत आहे, त्याच्यातून डेंगू डेंगू मलेरिया जर झालं तर उद्या आम्ही लोक हातावर चपोट आहे. जर आम्ही कष्ट करायला बाहेर जाणार तरच आमचं चूल पेटणार आहे. त्यामुळं हे, हे लोक जे करतायत ना हे सर्व चुकीचं आहे. त्या, अं, माणूस आहे असं आमच्याकडे बघा आणि काय आहे ते योग्य तो निर्णय द्या.
मॅडम, याबद्दल तुम्ही एन आर सी कंपनीला तक्रार वगैरे केली किंवा विजा जाब विचारण्यास गेला आहात का?
नाही नाही, तिकड तिथपर्यंत आम्ही कधी गेलोच नाही, कारण त्यांचा आम्हाला कधीच त्रास नाही. माझा जन्मही इथं झालाय. मी आज एकोणतीस वर्षाची आहे. एकोणतीस वर्षापासून मी आतापर्यंत कधी एन आर सीचं कोणत्याही अधिकारी म्हणा, एन आर सीचा कम कर्मचारी म्हणा, कोणी आम्हाला कधी काही त्रास दिलेला नाही, कोण आम्हाला काही जाब विचारायला येत नाही. त्यामुळे आम्ही एन आर सीकडे गेलो नाही. आणि हे आत्ता आम्हाला माहिती पडतंय जेव्हा हे, अ, आपला आयुक्त मॅडम म्हणा, के डी एम सीचे अप्रभागचे अधिकारी म्हणा, त्यांनी जेव्हा आम्हाला सांगितलंय की ह्या जागेवर स्टे आहे आणि तुम्हाला ह्या कामासाठी, अ, एन आर सीचं एन ओ सी लागन, तेव्हा आम्हाला माहिती पडतंय ह्या सगळ्या गोष्टी. कारण आतापर्यंत एन आर सीचं कोणी कोणीही आलेलं नाही. जवळजवळ आमची तिसरी पिढी आहे इथं, त्या-, आम्ही इथंच राहतोय. एन आर सीने कधी आम्हाला काही कुठल्या गोष्टीचा त्रास दिलेला नाहीये.
आम्हाला बघा गटर कशी झाली, लेकरं बाळ बिमार पडायला लागले तर आम्ही पडत, आमच्या म्हाताऱ्या माणसानं कुठं जावं, काय करावं? दिवसभर पोरगी हिंडती, तिचं कुणी ऐकना झालंय, काय करणार आम्ही? हा, तुम्ही कोणतीच व्यवस्था करीना झालात. आम्ही आज बाथरूम नाही आम्हाला, कुठं जातो आम्ही, कुणकड कुणकड, अशा नवजवान लेकरांना कुठं कुठं जायचं? हा, या जायला वाट नाही, किडे पडायलेत, बिमार झाले बघा मी, मला बोलता सुद्धा येई नाही. आणि लहान लेकरं बिमार आहेत, हा परीक्षा जवळ आली, लेकरायचं कसं जायचं त्यानं आणि काय करायचं? कुणीतरी आमची व्यवस्था करीना झाला. घरात पाणी घुसायला लागलंय, घुसलंय आणि किडे पडले तर आळ्या झाल्यात, छपटीच्या आळ्या. त्याचा कोण बिमार झाल्या कोण पैसा देईना आम्हाला गरीबाला? झोपडपट्टी, उद्या पावसाळा आलाय, त्या पावसाळ्याचं काय करायचं? हा, आता सुद्धा किडे पडले, हा काय करणार आम्ही?
मेरा नाम खुशबू उस्मान शेख है. मेरी तो मतलब मेरे पापा की इधर ये तीसरी पीढ़ी चालू है. मेरे घर के सामने लवजी नगर, मेरे घर के सामने पूरा पानी हो गया, आने जाने को भी रास्ता नहीं है. मेरे दो साल का बच्चा दो बार वो नाले में गिर चुका है. अभी मैं किसके पास जाऊँ बोलने के लिए? वो रेलवे वाले लोग तो कुछ हाथ लगाने दे रहे नहीं है. हमारे इधर है संध्या ताई साठे बोल के, हम उनके पीछे पीछे है. जो भी कुछ करने का भी उनके हाथ में और सब आप लोग के हाथ में. देखो अभी मेरे घर में पूरा पानी घुसा है. बरसात में कैसा आएगा? और जहाँ पर हम लोग जाने के टॉयलेट, उधर भी पूरा मतलब झाड़ी जुड़ी सब उन लोग ने साफ करके डाले, ये रेलवे वाले लोग ने. अब उसके लिए क्या करने का आप खुद देखो, हैंडल करो आप. हमारे लिए एक एक रिक्वेस्ट है आपके लिए, हम, हमारे लिए आपको देखो अभी आप क्या करने का क्या नहीं.
Nikhil Chavan, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.